See here, what is Ohm's law? The physical state of a conductor remains constant if the electric current I flowing through the conductor is directly proportion to the potential difference between its two ends. तर त्यावेळेस आपण फॉर्म्युला पाहिला R equal to V upon I. I म्हणजे electric current flowing through the conductor, V म्हणजे potential difference between two ends, आणि त्याच्यानंतर हे जे आर दिसू राहिलं तुम्हाला हा कॉन्स्टंट. तर आपल्याला हा जो ओम्स लॉ आहे हा एक्सपेरिमेंटली प्रूफ करायचा आहे. तर ॲक्च्युली आपल्याला हे लॅबमध्ये प्रूफ करायचं असते, कारण त्या ठिकाणी ॲमीटर, व्होल्टमीटर, जे काही रेजिस्टन्स डिव्हायसेस असतील ते तिथे अवेलेबल असतात. परंतु आता पुस्तकामध्ये जे डायग्राम तुम्हाला दिलेली आहे याला सर्किट डायग्राम म्हणतात. या सर्किट डायग्राममध्ये हा जो पार्ट दिसून राहिलेला आहे तुम्हाला हा रेजिस्टन्स आहे. आणि तुम्हाला मागं मी रेजिस्टन्स म्हणजे काय ते सांगितलं. When the electrons are moving through the conductor from negative terminal to the positive terminal, some atoms are there in the path of that motion of electrons. म्हणजे इलेक्ट्रॉन जेव्हा मूव्ह होतात त्याच्यामध्ये काय येते, ते ॲटम्स आणि आयन्स येतात. मग हे इलेक्ट्रॉन्स त्याच्यावर कोलाइड होतात, याला सायन्सच्या भाषेमध्ये हिंड्रन्स म्हणतात. आणि हा जो हिंड्रन्स आहे, हा जो ऑब्स्टॅकल आहे, याला काय म्हणायचं आहे, रेजिस्टन्स. आणि कोणत्याही रेजिस्टन्सचा हिंड्रन्स हा नेहमी कॉन्स्टंट असतो. मग आता आपण इथं सर्किट जोडलेलं आहे, याच्यामध्ये काही काही डिव्हाइस आहे पहा. हे या ठिकाणी व्ही जोडलेला आहे. व्ही म्हणजे कोणतं मीटर आहे आणि ए म्हणजे करंट ज्याच्यामध्ये मोजतो आपण फ्लोईंग थ्रू the conductor त्याला ॲमीटर म्हणतात. आणि ज्याच्यामध्ये आपण पोटेन्शियल डिफरन्स मोजतो त्याला काय म्हणतात, व्होल्टमीटर. आता इथे जे दिसू राहिलं तुम्हाला हे की आहे. कीचा फक्त उद्देश एकच आहे, to start the electric current किंवा to start the flow of electric current. तर ते की जर आपण दाबली तर सर्किटमध्ये पूर्ण करंट फ्लो होतो आणि की जर काढली आपण तर सर्किटचा करंट पूर्णपणे काय होतो, बंद होतो. पण आता तुम्ही जेव्हा सर्किट शब्द हा बोलता तर तुम्हाला त्यात सगळ्यात महत्त्वाचा सोर्स लागतो. सोर्स म्हणजे काय, सेल. तर आपल्या या डेमॉन्स्ट्रेशनमध्ये टोटल चार सेल आहेत. इथे नावं दिलेलं आहे ए बी सी डी. म्हणजे हा जो वायर आहे सगळ्यात पहिल्यांदा मी या पहिल्या सेलला जोडतो पहा, म्हणजे मी एला जोडलं. एका सेलमधला पोटेन्शियल डिफरन्स किती असतो मला सांगा, वन पॉईंट फाय. मग जेव्हा तुम्ही एक सेल जोडणार, जसा तुम्ही सेल जोडला जीवन, तर ॲमीटर आणि व्होल्टमीटरमध्ये डिफ्लेक्शन दिसेल. जसं मोटरसायकल चालवताना तुम्ही ॲक्सिलेटर दिल्यावर तो काटा फिरतो की नाही, तसा हा जो व्होल्टमीटर आहे तो तुम्हाला एक पॉईंट पाच व्होल्ट दाखवेल, बरोबर आहे. पहिल्यांदा आपण एकच सेलला वायर जोडलेला आहे. हे जरी इथे चार सेल दिसत असतील परंतु आपण स्टेप बाय स्टेप जोडतो. आपल्या व्हेकलला जसे चार गिअर आहे, एका दमात चारही गिअर टाकतो का? जेव्हा जेव्हा आपल्याला जे यूज पडते तसं तसं. मग आपण पहिल्या सेलला जोडल्यानंतर यांनी जो काटा दाखवला तो कितीवर आहे, एक पॉईंट पाच. पण आता आपल्याकडे ॲमीटर आहे, ॲमीटरमध्ये करंट हा ॲम्पियरमध्ये मोजत असतात.
परंतु सेल जो आहे आपल्या रिमोटमधला म्हणा काळे किंवा समजा साधे जे आपण सेल वापरतो त्याचा फक्त एक पॉईंट पाच पोटेन्शियल डिफरन्स आहे. त्याच्यामुळे करंट जो आहे तो एक अँपियर नाही, तो मिली अँपियरमध्ये असतो. म्हणून पहिल्यांदा आपण रेकॉर्ड मिली अँपियरमध्ये करायचं. सपोज एक सेल जोडल्यानंतर इथे एकशे पन्नास मिली अँपियर करंट आपल्याला दिसलेला आहे. म्हणजे आपल्याला दोन्ही घड्याळमधले रिडिंग भेटले. घड्याळ म्हणजे मीटर बरं, तर मिली मीटरमध्ये तुम्हाला भेटलं एकशे पन्नास एम ए आणि पोटेन्शियल डिफरन्स भेटलं एक पॉईंट पाच. इथपर्यंत समजलं आहे ना? मग आता हा जो दुसरा वायर आहे हा वायरकडून आपण बी ठिकाणी जोडणार. म्हणजे मी किती सेल घेऊन राहिलो? मग दोन सेलचा पोटेन्शियल डिफरन्स किती होते सांगा? तीन व्होल्ट. तर मी या ठिकाणी तीन व्होल्ट लिहितो. आता पहा, आपल्याकडे ॲक्च्युअलमध्ये मीटर नाही आहे, तरी पण तुम्हाला समजून राहिलं की एक सेल जोडल्यानंतर एक पॉईंट पाच आणि दोन सेल जोडल्यानंतर तीन व्होल्ट. मग आता जेव्हा आपण हे की जोडणार, की जोडल्यानंतर आता जो मिलियामीटर आहे त्यातलं जे रिडिंग आहे ते एकशे पन्नास नाही राहणार, वाढणार ना, कारण आपण सेलचा यूज लिहिलेला आहे की सेल म्हणजे to apply the potential difference. आणि जेव्हा आपण बॅटरी म्हणतो म्हणजे एकपेक्षा जास्त सेल असतात, मग तेव्हा apply the large potential difference. मग लार्ज पोटेन्शियल डिफरन्स असेल तर करंट वाढणार ना. मग तुम्ही जर त्याच्यामध्ये करंट जर पाहिला तो जवळपास तीनशे एम ए येतो. समजलं? मग आता आपण या ठिकाणी हा तिसरा सेल जोडू. तिसरा सेल जोडल्यानंतर या ठिकाणी पोटेन्शियल डिफरन्स किती येईल? चार पॉईंट पाच आणि जवळपास समजा चारशे पन्नास एम ए पकडू. आणि आता आपल्या पुस्तकात चौथं पण रिडिंग आहे असं विचार करून चाला. ॲक्च्युली तीनमध्येच काम होऊन जाते हां, पण आपल्याला समजा चौथा सेल जोडला, मग या ठिकाणी किती व्होल्ट होईल ते? सहा व्होल्ट. कारण पंधराचा पाढा सगळ्याला माहीत आहे, पंधरा एक पंधरा, पंधरा दोन तीस, पंधरा त्रिक पंचेचाळीस, पंधरा चौक साठ, जरी पॉईंट असेल तर. मग या ठिकाणी करंट येईल तुमचा सहाशे मिली अँपियर. आता शेवटची गोष्ट काळजीपूर्वक ऐका सगळ्यांनी हां. मिली अँपियर हे तुमचं एस आय युनिट नाही आहे. करंटचं एस आय युनिट काय आहे? अँपियर आहे. मग याला अँपियरमध्ये कन्वर्ट करायचं आहे. थाउजंड मिली अँपियर म्हणजे एक अँपियर होते. मग याला थाउजंडने डिवाइड केलं तर तीन प्लेस सरकते, इथे पॉईंट येते, मग हा झिरो पॉईंट फिफ्टीन येते. तर याला मी फक्त कन्व्हर्ट करून राहिलो अँपियरमध्ये. हे काही रिडिंग घ्यायचं नाही आपल्याला. जसं आपण पैशाचं रुपयामध्ये करतो किंवा रुपयाचं पैशात करतो तसं. याला हजारनं डिवाइड, याला जर हजारनं डिवाइड केलं तर हे पॉईंट तीस येते, याला हजारनं डिवाइड केलं तर हे पॉईंट पंचेचाळीस येते आणि याला हजारनं डिवाइड केलं तर हे पॉईंट साठ येते. बरोबर आहे. आपल्याला फक्त ह्या दोनच गोष्टी पाहिजे आहे, कारण शेवटचा फॉर्म्युला पहा, व्ही अपॉन I. हे पहा, electric current flowing through the conductor is directly proportion to the potential difference. बरोबर आहे की नाही? मग आपल्याला दोनच क्वांटिटी पाहिजे, पण एस आय मधल्या पाहिजे. मग आता व्ही तुमचा वन पॉईंट फाईव्ह आहे, आणि करंट आहे तुमचा झिरो पॉईंट फिफ्टीन. मग आता खाली दोन प्लेस, वर एक प्लेस, जर एक प्लेस सरकली तर हा पॉईंट इथे सरकतो, पण पुन्हा एक जागा राहील. मग इकडे जेव्हा सरकल तर वर झिरो द्यायला लागेल. तर याचं जे उत्तर येते ते दीडशे आणि खाली येते पंधरा, आणि याला जर डिवाइड केलं तर किती येते? दहा. ॲक्च्युली हा जो दहा त्याचा रेजिस्टन्स आहे आणि रेजिस्टन्सचं युनिट काय तुमचं? Ten ohm. कळलं? तसं इथे आता समजा तीनला जर आपण पॉईंट तीसनं जर डिवाइड केलं तर वर येते तीनशे, खाली येते तीस, याचं उत्तर सुद्धा किती आलं? दहा ओम. मग याचं उत्तर सुद्धा किती येईल? दहा ओम. आणि शेवटच्याचं किती येईल? दहा ओम. म्हणजे आपण ओम्स लॉ जे स्टार्ट केला, physical state of a conductor remains constant, तर हा कॉन्स्टंट आहे तो दिसला. कॉन्स्टंटचा अर्थ काय की जी व्हॅल्यू बदलत नाही ती. एक सेल लावला तरी रेजिस्टन्स दहा, दोन सेल लावले तरी रेजिस्टन्स दहा, तीन सेल लावले तरी रेजिस्टन्स दहा, मग चार पाच दहा पंधरा तुम्ही कितीही सेल लावले तरी रेजिस्टन्स किती राहणार आहे? सेम. दहा म्हणजे सेम. तुम्ही हा रेजिस्टन्स दुसरा घ्या, वीसचा असू शकतो, चाळीसचा असू शकतो, पन्नास. जसं आपल्या घरात फ्यूज असते की नाही, तुमच्या घरात दोन पंखे आहेत तर त्यानुसार फ्यूज राहील, तुमच्या घरात समजा चार पंखे आहेत तर त्याच्यानुसार फ्यूज राहील. म्हणजे किती कंझम्पशन करतात त्याच्यानुसार त्याच्यामधला रेजिस्टन्स असतो आणि हा रेजिस्टन्स किती पॉवरसाठी कॉन्स्टंट राहतो. म्हणून आपला ओम्स लॉ या ठिकाणी व्हेरिफिकेशन झालेला आहे. पुन्हा एकदा वाक्य सांगतो, physical state of a conductor remains constant, पण कधी? When electric current I flowing through conductor is directly proportion to potential difference V between two ends. तर याला म्हणायचं experimental proof of the Ohm's law. आणि तुम्हाला हे पेपरमध्ये पाच मार्काला प्रश्न येतो, तर तुम्हाला काय करावं लागेल, ती डायग्राम काढावी लागणार, थोडीशी प्रोसिजर लिहायची, एक सेल, दोन सेल, तीन सेल, आणि हा जो टेबल आहे तो लिहायचा आणि शेवटी आन्सर काढून घ्यायचा. तर इथे four point five upon zero point forty five येते, म्हणजे साडेचारशे बाय पंचेचाळीस तरी दहा येते. मग या ठिकाणी six upon zero point sixty येते, म्हणजे हा सहाशेला सातनं डिवाइड केला तरी किती येते तुमचं? दहा येते. कळलं तुम्हाला? तर अशा प्रकारे आपण व्हेरिफिकेशन ऑफ ओम्स लॉ इथं सॅटिस्फाय केलेला आहे. आता तुमच्या टेक्स्टबुकमध्ये हे तुम्ही लिहून घ्या. Thank you.